Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा न्यायालयातील सर्वरोग चिकित्सा शिबिराला प्रतिसाद. माऊली होमिओपॅथिकच्या सहकार्याने राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणातर्फे आयोजन. BULDHANA येथील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा वकील संघाच्या वतीने राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून श्री माऊली होमिओपॅथिक हॉस्पिटलच्या सहकार्याने आयोजित मोफत सर्वरोग चिकित्सा शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला. न्यायालयाशी संबंधित एकशे अडुसष्ट जणांची यावेळी आरोग्य तपासणी करण्यात आली. येथील जिल्हा न्यायालयाच्या आवारात दहा जानेवारी रोजी न्यायाधीश, विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी व पक्षकार यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात श्री माऊली होमिओपॅथिकचे संचालक डॉक्टर दुर्गासिंग जाधव, सौ निलिमा जाधव तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयातील वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील थोरात यांनी सेवा दिली. एकूण एकशे अडुसष्ट जणांची यावेळी तपासणी करण्यात आली. आवश्यकतेनुसार त्यांना औषधांचेही मोफत वितरण करण्यात आले. तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने रक्त तपासणी करण्यात आली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष स्वप्नील खटी हे होते. प्राधिकरणाचे सचिव व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर एच एस भुरे, प्रथम वर्ग जिल्हा न्यायाधीश आर एन मेहरे, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय सावळे, डॉक्टर दुर्गासिंग जाधव, डॉक्टर सौ निलिमा जाधव, डॉक्टर स्वप्नील थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राधिकरणाच्या वतीने वैद्यकीय तज्ज्ञांचा यावेळी स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ व वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी न्यायाधीश स्वप्नील खटी, डॉक्टर दुर्गासिंग जाधव, ॲडव्होकेट विजय सावळे व डॉक्टर स्वप्नील थोरात यांनीही मार्गदर्शन केले.
ना त्या ठिकाणी पेशंट माहिती देत नसेल तर नातेवाईक सुद्धा माहिती देऊन औषध होमिओपॅथी डॉक्टर त्यामध्ये काम करतो. आणि खती साहेबांसारखं बोलण्यासारखं बरंच काही या एक दोन वर्षामध्ये जो योगायोग आला. परंतु असं मी फक्त ऐकलं होतं पुस्तकांमध्ये किंवा वाचलं असेल की एखादा पर्सन बोलताना त्याच्या वाणीतनं मोती आपण टपकताना बघतो. तर मी त्याचं सरांना ग्लोरी विचारलं होतं, मग सर असं काय ते एक तर ज्ञान आहे सर्वजणांचं, त्यांचे आईवडिलांचे संस्कार असतील, परंतु सर लंडनला शिकलेले आपल्या बऱ्याच जणांना त्यांची माहिती नसेल. आणि.